अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर लक्ष्मीपूजन सर्वात महत्त्वाचं दिवाळी फेस्टिवलमधली ही पूजा आणि ही लक्ष्मीपूजन सर्वजण यथाशक्ती साजरी करत असतात. पण आपण सर्व काही करत असतो, पण लक्ष्मीपूजन करते वेळेस काही अशा चुका आहेत त्या आपल्याकडून नाही झाल्या पाहिजे. बघा, माहिती नसेल तरी माहिती करून घ्या, कारण ही लक्ष्मीपूजन आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण ही पूजा करत आहोत आणि वर्षभर लक्ष्मी आपल्या घरामध्ये राहावी, स्थिर राहावी, आपल्या घरात लक्ष्मी नांदावी, त्यासाठी आपण ही सेवा करत आहोत. त्याच्यामुळे याच्यामध्ये चूक अजिबात करू नका. त्याच्यामुळे लक्ष्मीपूजन कसं करायचं, लक्ष्मीपूजनामध्ये काय काय साहित्य लागणार आहे, त्याचबरोबर संकल्प, आचमन, त्याचबरोबर सेवा, पूजा मांडणी सर्व काही सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी फक्त तुम्हाला सांगणार आहे की पूजेमध्ये साहित्य काय काय लागणार आहे, कारण पूर्ण माहिती जर सांगायला गेलं तर व्हिडिओ खूप मोठा होतो आणि मग मोठा व्हिडिओ बघायला बोर होतं. त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये फक्त साहित्य सांगणार आहे. तर साहित्य काय काय लागणार आहे, सर्वप्रथम आपण जी पूजा मांडणार आहोत लक्ष्मीपूजन, त्याच्यामध्ये लक्ष्मीचा फोटो कसा पाहिजे, तर तुम्हाला मी स्क्रीनवर फोटो देते, तोच फोटो आणा. कारण बऱ्याचशा घरी काय होतं की उभी लक्ष्मी असते, म्हणजे उभ्या लक्ष्मीचा फोटो असतो. घरामध्ये कधीही उभ्या लक्ष्मीचा फोटो नसू नये, कारण त्या घरामध्ये मग कायम आर्थिक चणचण भासते, आर्थिक परिस्थिती त्यांची बिकट राहते, घरात पैसा टिकतच नाही. कारण तुमच्याकडली जी लक्ष्मी आहे ती उभी आहे, त्याच्यामुळे ती लक्ष्मी तुमच्या घरात स्थिर राहत नाही, ती लक्ष्मी तुमच्या घरात थांबत नाही. जशी तुमच्या घरात ती येते तशीच ती वापस निघून जाते. त्याच्यामुळे उभ्या लक्ष्मीचा फोटो किंवा त्या फोटोची पूजा अजिबात करायची नाहीये. दीपावली यायच्या अगोदर जर फोटो असेल उभ्या लक्ष्मीचा तर तो विसर्जन करा आणि नवीन फोटो घेऊन या. मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवते, सेम तसाच फोटो आणा. लक्ष्मी कमळामध्ये बसलेली पाहिजे, लक्ष्मी कधीही बसलेली पाहिजे, स्थिर लक्ष्मी हवी आपल्याला, आपल्याला चंचल लक्ष्मी नकोय. जितकी लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर राहील तितका तुमच्या घरामध्ये पैसा येतो, पैसा टिकून राहतो आणि तुमच्या कष्टाचं चीज होतं, तुमच्या कष्टाचं तुम्हाला फळ मिळायला लागतं. त्याच्यामुळे लक्ष्मी स्थिर हवी. लक्ष्मीला काय आवडतं? कमळ आवडतो आणि ती कमळात बसलेली लक्ष्मी पाहिजे. त्याचबरोबर तिच्या शेजारी चार हत्ती, तिच्या शेजारी चार हत्ती, कारण हत्ती हे गजलक्ष्मी आहे आणि लक्ष्मी स्वरूप आहे, त्याच्यामुळे हत्ती आपल्या त्या फोटोमध्ये पाहिजे. असाच फोटो तुम्हाला दीपावली पूजनामध्ये आणायचा आहे. त्याच्यानंतर साहित्य काय काय लागणार आहे, कारण आपण एवढं लक्ष्मीपूजन करतो, चुकी अजिबात झाली नाही पाहिजे. एक वेळेस फराळाचं 1-2 पदार्थ कमी करा, पण पूजेचं साहित्य आणि पूजा व्यवस्थित करा. त्याच्यानंतर आपण बघा आता पूजा आपण मांडणी करतो, थोडीशी लवकर करून घ्या, कारण ही पूजा प्रदोष काळातच करायची असते. यावेळेस काय झाले, बराचसा कन्फ्युजन आहे की 21 तारखेला करायची की 20 तारखेला करायची आहे. तर आपल्याला जी पूजा आहे ती आपल्याला 21 तारखेलाच करायची, म्हणजे 21 ऑक्टोबरलाच ही पूजा करायची आहे. कारण ही जी पूजा आहे ना, आपण लक्ष्मीपूजन याच्यासाठी करतो. बघा, बलीच्या बंदिवासापासून माता लक्ष्मीची सुटका केली जाते आणि त्या लक्ष्मी मातेचे जे काही व्रत आहे त्या व्रतापैकी हे एक व्रत आहे, त्याच्यामुळे आपण हे लक्ष्मीपूजन आपण माता लक्ष्मीचं करत असतो. तर हे लक्ष्मीपूजन योग्य पद्धतीनं झालं पाहिजे. तर 21 तारखेलाच करायची आहे, प्रदोष काळातच ही पूजा करायची आहे. प्रदोष काळ म्हणजे काय, तर सूर्य मावळायच्या अगोदर 1.5 तास आणि नंतर 1.5 तास, याला प्रदोष काळ म्हणतात. पूर्ण पूजा, आता बघा ही पूजा खूप मोठी असते, मांडणी वगैरे सर्व काही, त्याच्यामुळे सर्व पूजा अगोदर व्यवस्थित मांडून घ्यायची, त्याच्यानंतरच पूजा आपण करायला लागायची. म्हणजे असं तुम्ही असं नाही करायची की प्रदोष काळ लागला तेव्हा नंतर पूजा मांडायला सुरुवात केली आणि नंतर मग तुम्ही पूजा करताय. बघा पूजा मांडीला वेळ लागतो, त्याच्यामुळे अगोदर दुपारीच पूजा सर्व मांडून घ्यायची. त्याच्यानंतर मग प्रदोष काळ जेव्हा लागतो त्यावेळेस आपण पूजा म्हणजे आचमन आलं, संकल्प आला, सेवा आली, एक ना एक पूजा सर्व काही मग करायला लागायचं. तर महिला करू शकती, पुरुष करू शकतो किंवा दोघं नवरा बायको मिळून ही पूजा करू शकतात. पण पूजा करते वेळेस सर्व कुटुंब एक सेवा आहे ती आणि सर्व कुटुंबांनी मिळूनच करायची असते. तर त्या सेवेचं भरभरून असताना फळ मिळत असतं. आणि आपल्या घरातल्या काही जे काही मुली आहेत, लक्ष्मी स्वरूप असतात, त्या महिला लक्ष्मी स्वरूप असतात. घरातली कुलस्त्री ही लक्ष्मी स्वरूप असते. जितकी घरातली कुलस्त्री खुश असेल, जितकं तुमच्या घरातल्या मुली खुश असतील, तितकी माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होत असते. त्याच्यामुळे कृपया करून दिवाळीच्या दिवशी का होईना घरातल्या पुरुषांनी म्हणा किंवा इतर कोणी घरातल्या मुली किंवा घरातल्या महिला यांना त्या नाराज होतील असं काहीही बोलू नका. त्याच्या आलं लक्षात. त्याच्यानंतर पूजेचं साहित्य काय लागणार आहे, तर बघा साहित्य म्हणजे सर्वप्रथम महालक्ष्मीचा फोटो तुम्हाला मी दाखवला, सांगितला तसा फोटो लागणार आहे. त्याच्यानंतर एक तांब्याचा तांब्या, कलश, श्रीफळ. त्याच्यानंतर आपल्याला पूजेमध्ये देवीची आपल्या ओटी पण भरायची आहे, त्याच्यामुळे ओटीचं सामान पण घ्या यथाशक्ती. साडी नाही जमली तर ब्लाऊज पीस, श्रीफळ, ओटीचं सामान एवढं का होईना घ्या, पण देवीची ओटी भरा. तर याच्यामध्ये साहित्य काय काय आहे बघा.
पंचोपचार ताट पूजेचं, त्याच्यामध्ये काय काय येतं, गंध, अक्षदा, हळदी, कुंकू, फुलं. तर फुलं तुम्हाला पांढरी रुईची फुलं लागतील, पांढरी जास्वंत, पांढरी शेवंती, पांढरी कन्हेर आणि झेंडू इत्यादी प्रकारचे तुम्हाला फुलं लागतील. त्याच्यानंतर असेल तर कमळाचं फूल आणा, म्हणजे महालक्ष्मीला आवडतं म्हणून तुम्हाला भेटलं मार्केटमध्ये, आता येतच मार्केटमध्ये सहसा दीपावलीच्या वेळेस, तर ते आणा. त्याच्यानंतर गजरा, आपल्या लक्ष्मीला गजरा पण आणायचा आहे. त्याच्यानंतर तुळस, तुळस पण लागणार आहे, तर तुळस ही दिवसाच तोडून ठेवायची. त्याच्यानंतर निरंजनी समाया आपल्याला लागणार आहेत, जर असतील दोन तर दोन्ही साईडनं समाया लावायच्या. त्याच्यानंतर धूप, नागवेलीची पाने. आता पाने काय आहे की पाने आपल्याला भरपूर सारी लागणार आहे, त्याच्यामुळं आधीच आणून ठेवा. त्याच्यानंतर खारीक, बदाम, पैशाचे नाणे, पाण्याचा तांब्या आणि नैवेद्यासाठी पुरणपोळीचा नैवेद्य, साळीच्या लाह्याचा नैवेद्य, बत्ताशे, गूळ, धने आणि म्हणजे याचा पण तुम्हाला प्रसाद लागणार आहे. आणि जे काही तुम्ही घरात फराळाचं केलेलं आहे ते वस्तू तुम्हाला लागणार आहे. त्याच्यानंतर पूजेमध्ये झाडू, केरसुनी, फडा तो लागणार आहे, कारण मेन पूजेमध्ये तोच असतो. त्याच्यासोबत येते छोटा झाडू, तो सुद्धा त्याच्यासोबत आणायचा आहे, तो पूजेमध्ये लागणार आहे. त्याच्यानंतर मातीची महालक्ष्मी ती पण लागते, जर तुमच्याकडे चांदीची असेल महालक्ष्मीची मूर्ती, कारण त्या दिवशी चांदीच्या मूर्तीची किंवा चांदीच्या प्रतिमेची महालक्ष्मीची पूजा जर केली तर ती सर्वोत्तम मानली जाते. जर असेल तर ठेवा, नाहीतर मातीची आणा. त्याच्यानंतर 5 मातीचे होळके. त्याच्यानंतर बघा आता इतर खूप सारं सामान आहे, पण बेसिक सामान मी तुम्हाला सांगते, तेच तुम्हाला आणायचं आहे. त्याच्यानंतर आता चौरंग, पाट, तुम्ही पूजा कशी मांडता तुमच्या पद्धतीने पूजा, वस्त्र वगैरे सर्व काही, केळीचे खांब, आंब्याचे डहाळे, हे सर्व काही लागतं. हे बेसिक सामान आहे, हे सुद्धा तुम्हाला आणायचं आहे. श्रीयंत्र, श्रीयंत्र असेल, गुरुपीठावरलं श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र, कारण ते सिद्ध केलं असतं ते श्रीयंत्र, चक्रराजयंत्र, कुबेरयंत्र नसतील तर अगदी साधी कागदाची मार्केटमध्ये 10-15 रुपयामध्ये भेटून जातात, ते कमीत कमी ते का होईना आणा आणि त्या पूजेमध्ये ठेवून त्याची पूजा करा. त्याच्यानंतर नित्यसेवा, दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ, त्यानंतर नवीन वर्षाची दिनचर्या, त्याच्यानंतर म्हणजे कॅलेंडर नवीन वर्षाचं पूजेमध्ये ठेवायचं. त्याच्यानंतर एखादी नवीन वही, नोटबुक ती ठेवायची आहे, कारण सरस्वती मातेचं सुद्धा आपण त्या दिवशी पूजन करणार आहोत. तर हे साहित्य तुम्हाला म्हणजे बेसिक साहित्य सांगितलं मी तुम्हाला, हे लागणारच आहे, त्याच्यामुळे हे साहित्य अगोदर गोळा करून ठेवा.
नंतर यथाशक्ती तुम्हाला जशी पूजा मांडायची, आता तुम्हाला अजून काही त्याच्यामध्ये डेकोरेट करायचं असेल, अजून काही तुम्हाला विनाकारण अशा काही वस्तू आणू नका, जेणेकरून काय होतं की खूप असा गर्दा होऊन जातो, नंतर आपल्याला आवरायला तेच आपल्याला जड जातं. मोजकं साहित्य आहे, मेन आहे आणि हेच आणा. नंतर बाकी जे काय आहे ते तुम्ही ठेवायचा प्रयत्न करा. नंतर गणपती बाप्पा, देवघरातले गणपती बाप्पा तुम्हाला लागतील, कारण गणपती बाप्पांची पूजा करूनच आपण पूजेला सुरुवात करणार आहोत. गणपती बाप्पांची मूर्ती लागेल, त्याच्यानंतर तुपाचा दिवा लागेल, त्याच्यानंतर शिल्लक पाण्याचा पेला घेऊन ठेवायचं, पळी, ताम्हण, हात पुसायला नॅपकिन, त्याच्यानंतर शिल्लक फुलं घेऊन ठेवायचे, कारण आपण पूजा करतो आपल्याला ते पूजेला लागतात. त्याच्या हार वगैरे फोटोला अगोदरच घालून ठेवायचा. हे सर्व साहित्य अगोदर एक म्हणजे जवळ घेऊन ठेवायचं. आपण पूजे करते वेळेस आपला मोबाईल बंद, TV बंद, घरामध्ये गोंधळ, आरडा ओरडा अजिबात बंद करायचा. फटाक्या त्यावेळेस फोडायच्या नाही आहे. म्हणजे शांत वातावरण एक घरामध्ये ठेवायचं लक्ष्मीपूजन करते वेळेस, कारण लक्ष्मीलाही शांतता प्रिय असते. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये एकदम शांत वातावरण, जर तुमच्या घरामध्ये फक्त स्तोत्र, मंत्र, देवीची सेवा याचाच आवाज आला पाहिजे, बाकी इतर कोणत्याही गोष्टीचा आवाज आला नाही पाहिजे. तर एकदम शांततेत पूजा करायची. तर बेसिक साहित्य आहे ते आणून ठेवा. त्याच्यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, कारण आता हे व्हिडिओ जे आहेत येणार आहेत पूजा मांडणी, संकल्प हे पार्ट 1 2 असे जसे करता येतील मला तसे करेल मी आणि तुमच्यासोबत शेअर करेल. त्याच्यामुळे तुम्हाला आता साहित्य सांगितलं, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की संकल्प वगैरे कसा करायचा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.